प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आषाढ महिना म्हटलं की आठवतात कापण्या आणि धपाटे. बाहेर रिमझिम पाऊस पडतो आणि प्रत्येक मराठी घरातून कापण्या तळणीचा सुवास गावभर पसरतो. एकसारख्या रंगावर तळलेल्या सोनेरी तांबूस कापण्या आणि त्यावर खसखस. कापण्या तळून झाल्या की पहिली वाटी आपसुकच देवापुढे ठेवली जाते आणि शेजाऱ्यांसाठी कापण्याचं धपाट्याचं ताट तयार होतं. हीच आहे ना आपली संस्कृती. आजकाल जरी हे चित्र कमी बघायला मिळालं असलं तरीही परंपरेनं कापण्या आणि धपाटे मात्र प्रत्येक मराठी घरात केले जातात. आपणही करूया गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका भांड्यात अर्धी वाटी गूळ घेतला आहे. चिरून घेतलेला हा गूळ आहे. आता या रेसिपीसाठी कुठलीही एखादी वाटी कपाचं प्रमाण आपण सेट करू शकतो आणि उरलेले सर्व जिन्नस आपल्याला त्याच कपाने किंवा वाटीने मोजून घ्यायचे आहे. अर्धी वाटी गूळ घेऊन त्यात अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं. आता हा गूळ आपल्याला ह्या पाण्यात वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवरती हे पाणी थोडं गरम करून घेऊ, म्हणजे हा आपला गूळ पटकन वितळेल. आपल्याला याचा पाक बनवायचा नाही आहे, फक्त गूळ वितळेल इतपत ते पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, इथे आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता हे पाणी थंड होऊ देऊ आणि पुढची प्रोसेस पाहू. तर इथे एका बाउलमध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी आता इथे दोन चमचे रवा टाकून घेतला आहे. याऐवजी बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ ही तुम्ही इथे वापरू शकता. रवा टाकल्यामुळे कापण्या छान खुसखुशीत होतात. थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे सुंठ पावडर, कच्च्या बडीशेपची पावडर आणि थोडी एक चमचा खसखस घालायची आहे. आता याच्यात आपल्याला मोहन टाकून घ्यायचं आहे. पाव वाटी मी इथे वितळून घेतलेलं तूप घेतलं आहे. तूप वितळून अगदी पाव वाटी व्हायला पाहिजे एवढं मोहन इथे आपल्याला वापरायचं आहे. ह्याच्यापेक्षा आपण कमी मोहन वापरलं तर ह्या ज्या आपल्या कापण्या आहे त्या कडक होतात आणि जर मोहन जास्ती झालं तर त्या तेलात विरघळण्याची शक्यता असते व तेल पितात, त्यामुळे वितळून घेतलेलं तूप पाव वाटी घ्यायचं आहे. हे जे तूप आहे अगदी कडकडीत गरम करून पिठात टाकायचं आहे. आता हे चांगलं एकजीव करायचं आहे.
तूप सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. जेवढं चांगलं पीठ आपण या तुपामध्ये चोळू तेवढ्या ह्या कापण्या छान खुसखुशीत होतात. आणि दुसरं म्हणजे आपण घातलेलं तेल किंवा तूप याचा अंदाजही येतो सगळ्यात. आणि हे जे मोहन आहे सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मूठ वळून बघायची आहे. आता आपण जे गुळाचं पाणी घेतलं होतं ते कोमट झालं आहे. कोमट झाल्यानंतर मी याला गाळणीने गाळून घेतलं आहे. म्हणजे गुळातले काही कचरा खडे राहिले असतील तर ते निघून जातील. आता या गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला याला भिजवून घ्यायचं आहे. तर अगदी सगळंच पाणी वापरलं जावं असं काही नाही आहे. तुम्हाला जसं गरज लागेल तसं पाणी घ्यायचं. थोडं पाणी शिल्लक राहिलं तरीही चालेल, पण पीठ पातळ होता कामा नये, नाहीतर मग काय होईल, कापण्याचं पीठ पातळ झालं की कापण्या कडक होऊ शकतात. आता याला चांगलं घट्ट मळून घेऊ. खूप छान सुगंध येतोय. जे काही आपल्या परंपरेत आहे, आषाढात कापण्या आणि धपाटे झालेच पाहिजे. आधी आवर्जून करायच्या, आता केले तर केले नाहीतर नाही असं होतं. पण मला वाटते की याच्या मागे सुद्धा शास्त्रीय कारण आहे की हे पदार्थ याच महिन्यामध्ये का केले जावेत. त्यामुळं जरी माहीत नसलं तरी मला असं वाटते की पदार्थ अगदी आवर्जून करावेत. हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडा घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी इथे जेवढं गुळाचं पाणी बनवलेलं होतं तेवढं सगळं पाणी वापरलेलं आहे आणि अगदी परफेक्ट प्रमाण होतं. दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी दोन चमचे रवा, पाव वाटी वितळून घेतलेलं कडकडीत तूप आणि त्यासोबतच अर्धा वाटी गूळ आणि अर्धा वाटी पाणी, अगदी परफेक्ट प्रमाण होतं. आणि ह्या प्रमाणात जर तुम्ही ह्या कापण्या बनवल्या तर खूप छान कापण्या तयार होतात. आता हे जे कणिक आहे ती चांगली तीन ते चार मिनिट मळून घेतली आहे. आता कणिक मळून झाली आहे. त्यातला एक गोळा घेतला आणि त्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. गोळासुद्धा आपल्याला छान मळून घ्यायचा आहे, कारण आपण जे गूळ किंवा साखर घातलेले पदार्थ असतात, शंकरपाळे म्हणा किंवा पुऱ्या म्हणा, ह्या कापण्या म्हणा, ह्याची जी कणिक असते ही आपल्याला लाटायला थोडीशी कडक वाटते. तर त्यामुळे ही जेवढी जास्त मळून घेतली तेवढं आपल्याला लाटायला सोपं जाते. आता इथे मी पोळी लाटून घेत आहे. आता ह्या ज्या कापण्या आहे त्या खूप जास्त जाड करायच्या नाही किंवा खूप जास्त पातळही करायच्या नाही. आपली चपाती असते त्यापेक्षा थोडी जाड ठेवायची आहे. तर इथे मी थोडी पोळी लाटून घेतली, त्यावर मी थोडं खसखस पसरून घेतलं आणि खसखस पसरवल्यानंतर पुन्हा एकदा ही पोळी लाटून घेत आहे. तर आपण इथे खसखसऐवजी तीळ वापरू शकतो.
तर इथे बघा, मी इथे पोळी लाटून घेतली आहे. जी चपाती असते त्यापेक्षा थोडीशी जाड चपाती ठेवायची आहे. आता आपण याच्या कापण्या कापून घेऊ. तर ह्या कापण्या कापताना जसे आपण शंकरपाळे कापतो तशाच कापायच्या आहे. फक्त याचा जो आकार आहे हा चौकोनी न ठेवता काजू कतलीचा जसा आकार असतो तसा आकार ह्याचा करायचा आहे. अगदी तुम्ही चौकोनी केले तरी देखील चालेल, पण ह्या कापण्या काजू कतलीच्या आकारातच छान दिसतात. तर हे बघा, अशा पद्धतीने मी ह्या कापण्या कट करून घेतल्या आहे. तुम्ही बघू शकता याची जाडी मी किती ठेवली आहे. खूप जास्त जाडी ठेवायची नाही, नाहीतर ह्या कापण्या मऊ पडतात आणि अगदी पातळ केल्या तर चवीलाही छान वाटत नाही आणि त्या कडकही होऊ शकतात. आता इथे सगळ्या कापण्या मी कट करून घेतल्या आहे. आता ह्या कापण्या आपण तळून घेऊ. कापण्या तळून घेण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. तर तेल मध्यम गरम करायचं आहे आणि यामध्ये सात ते आठ ह्या कापण्या मी तेलामध्ये सोडून घेतल्या आहे. आता तेलाची क्वांटिटी केवढी आहे त्यानुसार ह्या आपल्या कापण्या तेलात टाकायच्या, खूप जास्तही टाकायच्या नाही, जेणेकरून ह्या कापण्या आपल्याला मोकळ्या तळता येईल एवढ्याच कापण्या आपल्याला एका वेळी टाकायच्या आहे. आता मंद गॅसवरती ह्या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. एक ते दीड मिनिटामध्येच याला छान कलर आला आहे. ह्यामध्ये आपण गूळ वापरल्यामुळे जास्ती आपण तळल्या तर याचा कलर डार्क होतो, त्यामुळे आपल्याला ह्या जास्ती तळायच्या नाही आहेत. तीन ते चार मिनिटामध्ये ह्या छान तळून होतात आणि काढल्यानंतरही ह्या याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे कढईमध्ये एकदम डार्क कलर येईपर्यंत आपल्याला ह्या तळायच्या नाही आहेत. मंद गॅसवरतीच ह्या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तर ह्या कापण्या तळताना जर आपण गॅसची फ्लेम मध्यम किंवा हाय ठेवली किंवा तेल जास्त कडकडीत गरम असेल तर ह्या कापण्या बाहेरून करपतील, आतमध्ये कच्च्या राहतील. आता हे बघा, कापण्या तळून झाल्या आहेत आणि आता ह्याच पद्धतीने बाकी सर्व कापण्या मी तळून घेणार आहेत. सर्व कापण्या मी तळून घेतल्या आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.